आता मज्जा आली ना. इकडे बघा गाईज, वहिनी पण पाळण्याचा आनंद घेत आहे. हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा आहेत? I hope मस्त असाल. तर आपण रात्री म्हणजे रात्री नाही, आपण सकाळी पोहोचलो इथं आणि व्हिडिओचा एंड काही केला नाही. कालच्या सकाळी किती पावणे नऊ वाजेपर्यंत आपण इथं पोहोचलो आणि आपण व्हिडिओचा काही एंड केला नाही.
पावणे नऊ.
तर आता व्हिडिओ परत आपण स्टार्ट करतो. म्हणजे आजचा दिवस कसा जातो ना तो या व्हिडिओमध्ये दिसणार आहे आपल्याला. पूर्ण उज्जैन दर्शन होणार आहे आणि मस्त आपण मंदिरात जाणार आहोत. बीजमाता मंदिर ना, बीजमाता मंदिरमध्ये जाणार आहोत आपण आणि दर्शन घेणार आहोत आईचा.
मला नाही माहिती.
तर चला आपण पुढे प्रवास करूया.
आईचा आई कुठे आहे?
सगळ्यांची आता तयारी चालू आहे, म्हणजे सगळी आंघोळ वगैरे झाली आणि आता मंदिरात जाणार आहेत इथून. रात्री काय आपण म्हणजे व्हिडिओ वगैरे म्हणजे एंड नाही केला कारण की बराच उशीर झाला. आपण सकाळी पोहोचलो इथं दहा वाजता, म्हणून आपण काय एंड नाही केला व्हिडिओचा. आणि आता इथं फोटोशूट वगैरे चालला यांचा, करतील. बॅगा वगैरे आपल्या खाली घेतलेल्या आहेत आणि आता आपण गाडीमध्ये बसणार आहोत. म्हणजे अजून आपल्याला दीड तासाचा प्रवास आहे. प्रवास कशी धावतात हे बघा, इकडं बॅगा बिगा लावलेल्या आहेत. हे बघा, हे बघा सगळी कशी मज्जा आली त्यांना. हे बघा गाईज, बघा काय खाते ही, हंड्रेड रुपीज
खोटी आहे.
झोटीवाली. चला इकडं बघूया, इथं बॅगा टाकायला घेतल्या ना आता आत्या आहे आणि सगळ्या बॅगा इथं लावतील आता. चला हे बघा, आम्हाला रडाचंच काम दिलाय, फक्त फक्त आम्हाला रडाचं काम दिलाय, बाकी काय नाही सुचत. काय बाबू काय? हा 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 हे बघा, हे बघा, हे बघा, रडून दाखवतोय. हा ये त्याला घे. इथं कोण आहे, इथं कोण आहे, इथं कोण आहे, इथं कोण आहे, इथं कोण आहे? आहा.
हे बघ सगळी झोपून बिपून झाली आणि हे बघ कशी मस्ती चालली यांची. सगळ्यांची झोप झाली. आता आपण इंदोरमध्ये जाऊ. तरी अजून टाइम आहे आपल्याला, पन्नास किलोमीटर आहे इथून. मग इंदोरमध्ये आपली एक वस्ती होईल. नानू शेती मस्त आहे बघा, आधी पण बघितली, मस्त मस्त शेती होती. चला जियांश काय काहीच नाही बोल. इथं पाठी बघूया काय चाललंय. इकडे बघा काय झालंय, माना दुखायला लागलाय काय काय चाललंय बघा.
काय मावशी सगळी झोपण शूटला.
तोंड अवतारा एकदम खराब आहेत, सगळी झोपलेली. ते आता उठलेले आहेत, आता वाजलेले आहेत पाच ना. आता आम्ही मस्त चहा वगैरे घेऊ ना. काय घेशील तू? चहा, चहा बिस्किट. याला चॉकलेट पाहिजे. इकडे बघा काय चाललंय. हे बघ काय, हे कोण दिसतंय काही? वा वा फनी दिसतंय ना.
हा सिंचनची मूवी मध्ये नाही कसा
सिंचन आहे? कोण आहे? सिंचन. किती वारा सुटलाय आणि पाऊस पण येणार आहे. लागला तर बाहेर काला काला झालाय बघा.
आमची भुजी उडून जाईल.
हा, आणि एकदम मस्त हवा सुटली आता.
बकरी बकरी भुजी
बकरी विकरी कुठे आहे ते बघा, बकऱ्या बघा, बकऱ्या बघा. हा गाईज एकदम भारी वाटतो सीन, मस्त एकदम काला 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 झालाय. वारा सुटलाय जबरदस्त. हो मोबाईल उडला.
टोर्नेडो. ए बाई राईस काय?
चला गाईज आपण उतरू आता इथं, पाऊस पडला तर मस्त भिजू ना.
ए ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
ई वारा सुटलाय जाम तो पण तिकडे बघा, ए तिकडे बघा कशा त्या साईडला.
बोला ना टॉर्नेडो आला, Mini tornado. ए नाही राहू दे, येऊ दे.
चला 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 चला. हा खिडक्या लावा, खिडक्या लावा, हवा सुटली, धूल उडतय. चला मस्त हवा सुटली. हे बघ अर्धी झोपल्या ना, कसली हवा सुटली बघा, समजत असं. इकडे बघा, हे बघा, सांग कशी हवा सुटली.
तिथे ना आम्ही चहा म्हणजे चहा घ्यायसाठी थांबलोय आणि इथं बघा वारा कसला सुटलाय, मस्त वारा सुटलाय, पाऊस पण येईल आता. आणि यांची मजा मस्ती बघा, सगळी कुठं आली बघा. ए मी बसू काय? बघा यांची मजा. आणि आपली सगळी फॅमिली तिकडं आहे. आता चहा वगैरे घेतील, तिकडं फ्रेश होतील जराशी, म्हणजे सगळी झोपलेली उठून आता फ्रेश होतील आणि मस्त चहा वगैरे घेतील. इकडे बघा, अरे वा भारी ना. इकडे बघा, चला हे बघा. ए आता मज्जा आली ना, आली आली मज्जा आली. स्लाइड आहे. आणि इकडे बघा वारा बघा कसा सुटलाय. गाईस बघा ना किती मस्त वाटत, असं वाटतं बसमध्ये बसायलाच नको. इकडे बघा गाईज, वहिनी पण पाळण्याचा आनंद घेतय. इकडे आई पण एक पालना घेऊन ठेवलाय. आणि इकडे बघा, अरे बारक्यांच्या पालण्याने पण बसलाय.
हाय गाईज.
बरं नाही वाटत?
बरं वाटतंय.
आई टोपी घालू दे.
बस हे थांबा का, मी उतरता आता. नाही मी वॉशरूमला जाता.
ए वारा सुटलाय, वारा सुटलाय, थांबा. ए मला उतरू द्या. मला जोरात नाही येत काही. सगळ्याही चहा घेतला. हे बघा तिथं अर्धे अजून तिथं आहेत. आता चहा घेतील तिथून, म्हणजे घेतलाय चहा आणि निघतील आता इथून. मस्त वाटतं बघा सीन है ना, फोटो मस्त काढला आम्ही. आणि आता सगळी चालली बसमध्ये.
याई बघा कशा कॅन्ड्या घेतल्या खायला ना, मॅचिंग मॅचिंग. ए ये ये इकडं. ही सगळी बसतील आता, चला.
पाऊस पडतोय का माया?
नाही पाऊस.
तिकडे बघ पाणी बघ कसं टिपक टिपक पडता.
हा नाही मास मास
एवढी मछली आहे, पाऊस आवरी रुपये पाण्याचं ते नाही पाणी.
बघा, हात घाला जरा बाहेर. ब्रिजवर आहोत आणि तो बघा तो मंदिर आहे तिकडं दिसतंय, तो मंदिर आहे तिकडं जायचंय. ही नर्मदा नदी आहे, आता अंधार आहे दिसत नाही पण चला इकडे फोटोशूट चाललाय. इकडच्या साईडला दाखवते, त्या साईडला तिकडं जायचं आहे आपल्याला मंदिरात. म्हणजे सकाळी आता दर्शन घेऊन सकाळी निघू आपण. आता पटकन दर्शन होईल आपलं. इकडं बघा खाली दिसत नसत, भरपूरच अंधार आहे. रात्रीचा नजारा बघा गाईज. आपण सकाळी आलो असतो ना तर मस्त होडीमध्ये प्रवास करता आला असता. ही बघा नदी, जरा अंधार आहे दिसत नाही. आणि तो मंदिर आहे, आपल्याला मंदिरात काय शूट वगैरे करता येणार नाही, तर याच्या पुढचं आपल्याला दाखवता येतं की नाही माहिती नाही. हा बघा ब्रिज, आणि आपण इथूनच आता मंदिरात जाणार आहोत. बघू जर शूट करता आला तर करू, नाहीतर मग नाही. लाइटिंग बघा, हवा मस्त सुटली, थंड.
पटकन कारला. वैद्यनाथ महादेव.
आपण आता मंदिराच्या बाहेर आलोय आणि आपल्याला शूट करायला नाही भेटलं. आपण बघा रिक्षामध्ये बसलोय. आपली फॅमिली इथून येईल आता, अजून काय आली नाही. आली की बसू आणि घरी जाऊ. अजून आपण जेवलो नाही, अकरा वाजलं. मग चला आता भेटू आपण आता उद्या.
नाटक्या वाला घर जा रहा था मैं.